आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार दिलीप बोरसे यांना बागलाणच्या मतदारांनी भरघोस मतांनी विजयी करून बागलाणच्या सुरू असलेल्या विकास कामांना प्रतिसाद दिला असून याही पुढे विकासाची गंगा अशी सुरू राहील अशी अपेक्षा मतदारसंघातील जनतेने केली असून नवनिर्वाचित आमदार दिलीप बोरसे यांच्या खांद्यावरती आता विकासाची मोठी जबाबदारी येऊन पडली आहे. महाराष्ट्र राज्यात चार नंबरच्या विक्रमी मतांनी आमदार दिलीप बोरसे यांना मतदारांनी निवडून दिले आहे. ना भूतो ना भविष्य अशी एकतर्फी निवडणूक पार पडली आहे. मागील पंचवार्षिकच्या काळात महायुतीचे अडीच वर्ष सरकार असल्याचा फायदा घेत आमदार दिलीप बोरसे यांनी बागलाण तालुक्यातील जवळपास चोवीसशे कोटींचा भरघोस निधी उपलब्ध करून तालुक्यात सर्वत्र रस्त्याचे जाळे निर्माण केले. त्याचप्रमाणे त्यांनी ग्रामीण भागातील आरोग्य सुविधा चांगल्या प्रकारे सुधारण्याकडे भर दिला. तसेच गाव तिथे सभामंडप, गाव तिथे अंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण केल्याने प्रत्येक गावाच्या सौंदर्यात भर दिला. तसेच यावेळी त्यांनी प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन कार्यकर्त्यांचे चांगले जाळे निर्माण केले आणि हा प्रयोग यशस्वी झाला. त्यामुळेच त्यांच्या पारड्यात मतदारांनी भरभरून मतदानाचे दान टाकून भरघोस मतांनी विजयी केले. बागलाणच्या इतिहासात एकदा निवडून आलेला आमदार दुसऱ्यांदा आमदार होत नाही असा अलिखित नियम बनला होता आणि निवडून आलेला आमदार हा सत्ताधारी पक्षाचा आमदार बागलाण तालुक्यात होत नाही हा इतिहास बनला होता. पण आमदार दिलीप बोरसे यांनी ऐतिहासिक विजय मिळवला असून आता सरकारही भाजपचे असणार आहे. त्यामुळे आमदार दिलीप बोरसे यांच्या खांद्यावरती आता जबाबदारीचे व विकासाचे मोठे ओझे असणार आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.